आठ वाजल्यापासून इथं लोक थांबले होते आणि हौशीराम आणि आमच्या घरातला एक तरुण शिक्षक होते ते दादासाहेब सोनवणे, ते एक वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं. आज त्यांचा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं थोडीशी गर्दी जरी कमी असली, कार्यक्रमही थोडासा आमचा गरिबी हरिबी आहे, गर्दी कमी असली तरी ती दर्दी आहे, एवढं बाकी या निमित्तानं मी सांगतो. साहेबांचं तिकीट जाहीर व्हायच्या अगोदरपासून जवळजवळ दोन महिने अगोदरपासून महेश मेजर हे जवळजवळ चार महिने साहेबांबरोबर अक्षरशः सावलीसारखे रात्रंदिवस त्या ठिकाणी उभे होते. ते अक्षरशः आम्हालासुद्धा थांबून देत नव्हते. एवढं मोठं काम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महेश मेजरनी या ठिकाणी केलं. आदरणीय जयाताईसुद्धा चार महिन्याच्या बाळाचा विचार न करता मे महिन्याच्या उन्हामध्ये साहेब तालुक्यातील वाडी वस्ती फार कोपरा न कोपरा अक्षरशः त्यांनी पिंजून काढला. तो कशासाठी? शिर्डीचं सीट हे महाविकास आघाडीचं आलं पाहिजे आणि देशामध्ये जे भाजपचं सरकार आहे शेतकरी विरोधी, दूध उत्पादक विरोधी आणि सर्व कामगार विरोधी हे जे सरकार आहे, या सरकारनं जो दहा वर्ष अन्याय केला त्याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी ताईंनी अक्षरशः साहेबांवर पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी होती, पण पूर्ण ती जबाबदारी ताईंनी तालुक्यामध्ये आणि इंद्रजित भाऊ थोरात यांनी भरून काढली आणि पूर्ण अक्षरशः तालुका त्यांनी पायाला भिंगरी लावल्यागत पूर्ण तालुका हा ताईंनी पिंजून काढलेला आहे. म्हणून ताईंचं सुद्धा मोठं योगदान याच्यामध्ये आपल्या विजयामध्ये आणि संगमनेर तालुक्याचे योगदान आपल्या विजयामध्ये आहे. आदरणीय नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली निळवंडे धरणाचं काम तर चालू आहे, सा पाणी तर साहेबच देणार आहे. अनेक आता निवडणुका आल्या का साहेब, इथून मग जर त्यांना भोजापूर ताणी दिसत, निळवंडे दिसत, मग कोण काय बोलत कोण काय बोलत, परंतु साहेब निळवंडे धरणाचं काम हे शंभर टक्के एकशे एक टक्का साहेबांनीच केलं आणि पूर्ण सुद्धा साहेबच करणार आहे आणि आपल्याला पाणी सुद्धा आदरणीय नामदार बाळासाहेब थोरातच देणार होते. आणि आता त्यांना मोठी साथ ही इथून मागं दहा वर्ष थोडीशी अडचण आली, दिल्लीत जे काही कामं असायचे ते त्यांना आता मोठी साथ ही वाकचौरे साहेबांची दिल्लीमध्ये काही कामानिमित्त मिळणार आहे आणि त्या म्हणून आपल्याला लवकरच आपल्या गावचा एक गुंठाही कोरडा न राहता संपूर्ण गावाला आणि संपूर्ण तालुक्याला पाणी देण्याचं काम फक्त आणि फक्त नामदार बाळासाहेब थोरात आणि आता भाऊसाहेब वाकचौरे या ठिकाणी आपल्याला पाणी देतील अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. साहेब, खरंच कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे. मी थोडा आमचा प्रमुख मार्ग आहे आणि आमच्या ज्या तालुका हातीपर्यंत आहे तो आदरणीय नामदार साहेबांनी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून पूर्ण केलेला आहे. परंतु पुढचा चिंचोली गुरव हद्द ते रांजणगाव जो रोड आहे तो साहेब आपण मुख्यमंत्री किंवा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून घ्यावा अशा प्रकारची विनंती आपल्याला या निमित्तानं करतो. त्याचप्रमाणे आमच्या इथं रयत शिक्षण संस्थेचं भव्य अशी दीड ते पावणे दोन कोटी रुपयाची इमारत पूर्ण झालेली आहे. त्या ठिकाणी अडचण अशी साहेब, आता संस्थेच्या इमारतीसाठी खासदार निधी किंवा आमदार निधी हा इमारत बांधकामासाठी देता येत नाही. इमारत तर पूर्ण झालेली आहे, परंतु आम्हाला त्या ठिकाणी वॉल कंपाऊंडची अतिशय गरज आहे. आपण कुठला एखादा डोनर किंवा काही पाहून आपल्याकडे भरपूर आहे साहेब, शिर्डीच्या आपले संबंधामुळं अनेक उद्योगपती आपल्या परिचयाचे आहे. आम्हाला कुठल्या तरी सी एस आर फंडातून त्या ठिकाणी ते वॉल कंपाऊंड देण्याचं काम या ठिकाणी आपण करावं अशा प्रकारची विनंती आपल्याला. आणि इथून मागेही ज्या ज्यावेळेस पाणी भोजापूर भरल, ज्या ज्यावेळेस आपल्याला वरफळचं पाणी आणायचं राहतं त्यावेळेस सर्व कारखान्याची यंत्रणा, सर्व टीम, आदरणीय इंद्रजित भाऊ थोरात, आम्ही सर्व त्या पाणी आणण्यामध्ये आपण कायमच प्रयत्न करीत असतो. यावेळेस भोजापूरचं धरण भरल्यानंतर आपण ते पाणी आणण्याचा या ठिकाणी आदरणीय नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रयत्न आपण करूच. मी पुन्हा एकदा आलेल्या सर्वांचं मी.